नमस्कार, आज आपण फक्त अर्ध्या तासात मस्त कुरकुरीत तांदळाची चकली कशी बनवायची ते पाहणार आहोत. चकली खायला तर सगळ्यांनाच आवडते, पण बनवताना बऱ्याच जणांची ती फसते, खूप तेलकट होते, तेलात टाकली की विरघळते, गरम गरम खायला मस्त खुसखुशीत लागते, पण थंड झाली की मऊ नरम पडते. तर असं न होण्यासाठी अगदी बारीक सारीक टिप्स इथे या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आज इथं काटेरी आणि तेल न पिणारी Butter Chakali आपण इथं बनवणार आहोत, जी मस्त खायला कुरकुरीत अशी होते. वेळ न घालवता आजच्या रेसिपीला स्टार्ट करूयात. तर चकली बनवण्यासाठी इथं मी 1 किलो तांदळाचं पीठ घेतलं आहे. चकलीसाठी जुनं जाड तांदूळ वापरायचं, ज्या तांदळाचा भात चिकट होतो असा तांदूळ चकलीसाठी वापरायचा नाही. पोह्याचा जो चमचा असतो त्या मापाने यामध्ये आपण 3 चमचे लाल तिखट घालूयात, 3 चमचे धने पावडर घालूयात, अर्धा चमचा जिरेपूड घालूयात, पाव चमचा यामध्ये हळद घालूयात. त्याचबरोबर अर्धा चमचा आपण ओवा हातावर छान चोळून यामध्ये घालणार आहोत. 2 चमचे पांढरे तीळ आपण याच्यामध्ये घालायचे आहेत आणि त्याचबरोबर यामध्ये आपण चवीपुरतं मीठही घालूयात. मीठ घातल्यानंतर आपण आता हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊयात. तर 1 किलो पिठासाठी आपण 100 ग्राम बटर वापरणार आहोत. तर इथं आपल्याला बटर वितळून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं नाहीये. तर हे बटर आपण आता पिठामध्ये घालूयात आणि एकत्र मिक्स करून घेऊयात. तर इथं पिठामध्ये तेलाचं मोहन न वापरता इथं आपण बटर वापरलं आहे. खरंच ही Butter Chakali चवीला खूप छान अशी होते आणि शेवटपर्यंत कुरकुरीत राहते. तर इथं बटर पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं, पीठ हातावर छान चोळून घ्यायचं, म्हणजे आपली चकली मस्त खुसखुशीत पण होईल. आता हे पीठ मळण्यासाठी आपण गरम पाणी वापरणार आहोत. तर जसं लागेल तसं थोडं थोडं गरम पाणी आपण पिठामध्ये घालायचं आहे. चमच्यानी आपण हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चटके बसणार नाही. अगदी कडकडीत उकळतं पाणी इथं आपल्याला लागत नाही. पिठाचा अंदाज घेत यामध्ये आपण पाणी वापरायचं आहे आणि हे पीठ एकत्र छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथं हे चकलीसाठी पीठ आपल्याला सैलसर मळायचं नाहीये, तर इथं आपल्याला हे पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. आता इथं हे पीठ जर जास्ती प्रमाणात असेल तर एकदम तर आपल्याला ते मळता येणार नाही, तर थोडं थोडं करत पीठ इथं मळून घ्यायचं. आता इथं असे मी हे 2 पिठाचे गोळे बनवून घेतले आहेत. आपण आता हे एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि लगेच आपण चकली बनवायला घेऊयात. हे पीठ आपल्याला भिजत ठेवायची गरज नाही. आता या मळलेल्या पिठातनं जसं लागेल चकलीसाठी तसं आपण थोडं थोडं करत पीठ परातीमध्ये घ्यायचं आहे आणि पुन्हा थोडंसं मळायचं आहे. जितकं जास्ती आपण हे पीठ मळू तितका चिकटपणा पिठामध्ये वाढेल आणि मग चकली करताना त्याचे वेढे तुटणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे पीठ मळताना पाण्याचा हात घ्यायचा नाही आणि हे पीठ बिलकुल सैलसर करायचं नाही. तसं जर झालं तर मग आपली चकली काटेरी बनणार नाही. तर इथं हा पिठाचा रोल मी बनवून घेतला आहे. चकली बनवण्यासाठी इथं आपण हा सोऱ्या वापरत आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण थोडंसं तेल त्याला आतमधून लावून घेऊयात आणि त्यानंतर बनवलेला हा रोल आपण सोऱ्यामध्ये घालूयात. तर थोडं थोडं पीठ न घालत असा रोल सोऱ्यामध्ये घालायचा आणि तो छान दाबून भरायचा. असं केल्याने त्याच्यामध्ये हवा राहत नाही आणि मग चकली करताना त्याचे वेढे तुटत नाही. त्यानंतर आपण आता सोऱ्याला घट्ट असं झाकण लावून घेऊयात.
तर इथं या प्लेटवर मी चकली पाडत आहे. तर चकली पाडताना सोऱ्या खूप जास्ती उंचावर धरायचा नाही, तसं झाल्यास मग चकलीचा वेढा ओढला जातो, ताणला जातो आणि मग तो तुटतो. आता मस्त गोलाकार चकलीसाठी पहिला वेढा जेव्हा आपण पाडतो तेव्हा तो दुसऱ्या हाताने आतमध्ये वळून गोल करून घ्यायचा, म्हणजे त्याच्याभोवती बाकीचे सगळे वेढे गोलाकार येतात. असे गोलाकार वेढे घेताना ते एकमेकांना चिकटून घ्यायचे. शेवटचा टोक मात्र चकलीला छान दाबून लावायचा, म्हणजे तेलात चकली सोडली की ती व्यवस्थित आकार घेते आणि तेलामध्ये सुटत नाही. तर तुम्ही इथं पाहताय सगळ्याच चकल्या मस्त आणि छान अशा होत आहेत. आता इथं सगळ्याच पिठाच्या चकल्या एकदम बनवून ठेवायच्या नाही, साईड बाय साईड करायच्या आणि लगेच त्या तळूनही घ्यायच्या. आता बनवलेल्या या चकल्या आपण तळून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता चकली तळण्यासाठी तेल खूप जास्ती कडकडीत गरम करायचं नाही. एखादा पिठाचा गोळा तेलामध्ये टाकला की त्यावर बुडबुडा येत तो अलगद वरती आला पाहिजे, पण करपलाही नाही पाहिजे. आता आपण तेलामध्ये एक एक करून चकली सोडूयात. तर चकली अशा पद्धतीने उलथाण्याने तुम्ही तेलामध्ये सोडू शकता, म्हणजे चकली सोडताना पण ती तुटणार नाही. किंवा अशा पद्धतीने प्लेटवरची चकली हातावर घ्यायची आणि मग ती अलगदपणे तेलामध्ये सोडायची. चकली तेलात सोडली की त्याला लगेच झाऱ्या न लावता एक अर्धा मिनिट तरी गरम तेलामध्ये तशीच राहू द्यायची, थोडी कडक होऊ द्यायची आणि त्यानंतर चमच्यानी अशी पलटी करून घ्यायची. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण ह्या चकल्या तळायच्या आहेत. सारखं गॅस कमी जास्ती करायचा नाही, तसं केल्यास मग सगळ्या चकल्या एकसारख्या एक रंगाच्या तळून होत नाही. कढईच्या साईजनुसार एका वेळेस 2 ते 3 चकल्या तळाव्यात. खूप जास्ती चकल्या तेलामध्ये सोडू नये, तसं झाल्यास मग तेलाचं तापमान कमी होतं आणि मग चकली तेल शोषू लागते आणि खूप जास्ती तेलकट होते. हळूहळू तुम्ही पाहताल चकलीवरच्या बुडबुड्या कमी होऊ लागतील. जसा जसा पाण्याचा अंश चकलीतला कमी होईल तशा या बुडबुड्या कमी होतील आणि चकली कढईच्या तळाशी जाऊन बसेल. ज्यावेळेस चकलीवरच्या या बुडबुड्या कमी होतील त्यावेळेस चकली आपल्याला बाहेर काढायची आहे. तर तुम्ही पाहताय मस्त कलर चकलीला आला आहे. अशाच पद्धतीने आपण आता राहिलेल्या बाकीच्या चकल्या करून आणि तळून घेऊयात. तर अशा पद्धतीने चकलीचं पीठ मळण्यापासून ते तळण्यापर्यंत काही बेसिक टिप्स फॉलो केल्या की तुमच्याही चकल्या मस्त खुसखुशीत होतील, तेलकट होणार नाही आणि थंड झाल्यावर सुद्धा नरम पडणार नाही. तर अशा पद्धतीने ही Butter Chakali तुम्ही एकदा घरी नक्की बनवून पहा. खायला मस्त चविष्ट आणि कुरकुरीत अशी होते आणि संपेपर्यंत कुरकुरीत राहते. तुम्हाला आजची रेसिपी आवडल्यास आणि थोडी जरी उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीजसोबत. तोपर्यंत bye bye and take care.